कैलासवासी देवराम महादू बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. निधन रविवार दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस. कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सर्वा सर्वांवर फिरविला मायेचा हात. वाटत नव्हतं कुणाला हे असं घडून येईल, चालता बोलता देव तुम्हाला असं दूर नेईल. सर्वांना दाखविला माणुसकीचा ठेवा, सतत आठवण येते वाटतो आम्हास देवाचा हेवा. दशक्रिया विधी मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता. ठिकाण राणूबाई धरण, पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. शोकाकुल गंगा भागीरथी जिजाबाई देवबा बिन्नर पत्नी, गंगा भागीरथी राधाबाई पंढरी बिन्नर भाऊजाई, गंगा भागीरथी यमुनाबाई त्रिंबक बिन्नर भाऊजाई, श्री दगडू देवराम बिन्नर मुलगा, सौ रखमाबाई दत्तू ढोन्नर मुलगी, स्वप्नील संतू बिन्नर नातू, श्री मारुती पंढरी बिन्नर पुतण्या, इंदुबाई निवृत्ती सदगीर पुतणी, ओमकार दगडू बिन्नर नातू, तुकाराम पंढरी बिन्नर पुतण्या, रामदास त्रिंबक बिन्नर पुतण्या, भानुदास त्रिंबक बिन्नर, दत्तू त्रिंबक बिन्नर, निवृत्ती दादा बिन्नर, कारभारी दादा बिन्नर, बन्सी निवृत्ती बिन्नर भाऊ, संतोष निवृत्ती बिन्नर, तुकाराम निवृत्ती बिन्नर, शंकर कारभारी बिन्नर, शिवाजी कारभारी बिन्नर, दत्तू कारभारी बिन्नर, किसन बाबूराव बिन्नर, रामदास बाबूराव बिन्नर, यशोदाबाई किसन सदगीर पुतणी, अहिल्याबाई अशोक ढोन्नर, बबिताताई संजय ढोन्नर, सून गंभा अंबिकाबाई संतू बिन्नर, कांताबाई दगडू बिन्नर, तुळसाबाई मारुती बिन्नर, शिलाबाई तुकाराम बिन्नर, विमलबाई रामदास बिन्नर, भीमाबाई भानुदास बिन्नर, शोभाबाई दत्तू बिन्नर, स्वाती विशाल सदगीर नाथ, गायत्री दगडू बिन्नर नाथ, शिवानी सौरभ सदगीर नाथ नातू, स्वप्नील संतू बिन्नर, ओंकार दगडू बिन्नर, योगेश मारुती बिन्नर, भाऊसाहेब भानुदास बिन्नर, अजय मारुती बिन्नर, उमेश तुकाराम बिन्नर, निलेश रामदास बिन्नर, भूषण दत्तू बिन्नर, पूजा योगेश बिन्नर नातसून, भारती भाऊसाहेब बिन्नर, बाळू गंगाराम ढोन्नर भाचा, नानासाहेब गंगाराम ढोन्नर भाचा, संजय गंगाराम ढोन्नर, पोपट लहानू सदगीर, भास्कर लहानू सदगीर आणि रमेश भाऊराव सदगीर भाचा. समस्त बिन्नर परिवार, आप्तेष्ट आणि नातेवाईक. कैलासवासी देवराम महादू बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधीनिमित्त मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण श्री हरी महाराज ढोन्नर नागवाडी यांचे सकाळी आठ वाजता प्रवचन होईल.